हे बघा किती मस्त लागलंय दही, एकदम घट्टसर लागलंय. वरती पाणी आलंय काय बघा, अजिबात नाही आलंय. हे बघा वड्या पाडता येतात दह्याच्या, एवढंच हे घट्टसर दही लागलंय. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारा थंडगार असा मठ्ठा पिण्यासाठी तयार आहे. घरच्या घरी मार्केटपेक्षा पण भारी हा या चवीची तयार होते ही लस्सी. नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचा आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. एका पदार्थापासून वेगवेगळे झटपट आणि चविष्ट पदार्थ कसे तयार करता येतील ह्यावरती आपण सिरीज चालू केलेली आहे. त्यातलाच आजचा पुढचा पदार्थ म्हणजे दूध. दुधापासून मी तुम्हाला आज वेगवेगळे पदार्थ तयार करून दाखवणार आहे. घरच्या घरी घट्टसर दही कसं लावायचं आणि त्यापासून मसाला ताक म्हणजेच मठ्ठा आणि मलाईदार लस्सी कशी बनवायची हे आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला दुधापासून दही कसं तयार करायचं, दही कसं लावायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. काही वेळेला बघा काही जणांचं दही घट्टसर होत नाही, असं वरती पाणी येतं, पातळ होतं ना दही, त्यासाठी काय करायचं हे आजच्या व्हिडिओत सांगितलेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि असंच असे घट्टसर दही म्हणजे वड्या पाडता येतील एवढं घट्टसर दही तुम्हाला मी आज बनवून दाखवणार आहे. तुम्हाला किती दही बनवायचं त्या अंदाजात दूध घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दुधाला उकळ काढून घ्यायची, दूध गरम करून घ्यायचंय. आज मी तुम्हाला अडीच लिटर दुधाचं दही बनवून दाखवणार आहे. ही दुधाची किटली आपल्याला धुवून घ्यायची, अगदी थोडंसं दोन चमचे पाणी ओतते. आता आपल्याला या दुधाला उकळ काढून घ्यायची आहे. दूध गरम करत असताना दुधावरची साय येते ना, ती फक्त आपल्याला जराशी मोडायची आहे. दुधाला बघा उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते.
आता आपल्याला हे दूध कोमट करून घ्यायचंय. कोमट म्हणजे आपल्याला पूर्ण थंड नाही करायचं, आपल्या हाताच्या बोटाला सहन होईल ना इतपत आपल्याला कोमट करून घ्यायचंय. म्हणजे आपण ना बोट घालून असं बघायचं, एवढं आपण हे कोमट करून घ्यायचंय. एकदम परफेक्ट दही होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुधाचं टेम्परेचर. दूध हे कोमटच असायला हवं. तुम्ही गरम गरम दुधाचं दह्याचं विरजण टाकलात आणि दही लावत ठेवलात ना तर काही वेळेला दही हे आंबट होतं, पातळ होतं, असं घट्टसर होत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं हे दुधाचं टेम्परेचर, दूध हे कोमटच असायला हवं. दूध बघा कोमट झालेलं आहे. आपण जरा असं बोट घालून बघायचं, असं बोटाला सहन होईल इतपत असं हे कोमट झालेलं आहे. आता आपण या दुधाला दह्याचं विरजण लावून घेऊया. त्यासाठी इथे मी दोन चमचे दही घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये कोमट दूध ओतायचंय आणि दही आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचंय, एकदम स्मूथ तयार करून घ्यायचंय. अजिबात ह्याच्यात ना गुठळ्या ठेवायच्या नाहीत. जसं तुम्ही दह्याचं हे विरजण घ्याल तसं नंतर दही तयार होणार. हा, तुम्ही जर आंबट घेतलात हे विरजण, नंतर दही पण आंबट तयार होईल. इथे मी दही असं हे फेटून घेतलेलं आहे. दही लावण्यासाठी इथे मी असं हे मातीचं भांडं घेतलेलं आहे. शक्यतो करून ना दही तुम्ही मातीच्याच भांड्यात लावा, कारण मातीच्या भांड्यात ना दही खूप मस्त लागतं, म्हणजे छान घट्टसर लागतं. मातीचं भांडं एखाद वेळेस नसेल ना तर तुम्ही स्टीलचं भांडं वापरलात तरीही चालेल, पण ॲल्युमिनियम किंवा पितळमध्ये दही अजिबात लावू नका. मातीच्या भांड्यात लावा, एकदम छान घट्टसर दही तयार होतं. आता आपल्याला या भांड्यात दूध आणि दह्याचं असं हे मिश्रण ओतायचंय. अर्ध हे मिश्रण ना सर्व भांड्याला असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. बघा, हे बघा, असं हे दही मी भांड्याला लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यात हे कोमट दूध ओतायचंय आणि उरलेलं जे दही आहे ते पण आता आपल्याला ह्याच्यात ओतायचंय. इथे मी अडीच लिटर दूध वापरलेलं आहे, त्यासाठी दोन चमचे दह्याचं विरजण पुरेसं आहे. सर्व दह्याचं विरजण आपल्याला दुधात ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता आपल्याला हे दूध सात ते आठ तास असंच ठेवून द्यायचंय, मग मस्त घट्टसर दही तयार होईल. पूर्ण आठ तास झालेले आहेत, दही एकदम मस्त लागलेलं आहे. आपण ना बघायचं दही लागलंय काय, कारण काही ठिकाणी कसं माहिती आहे हवा थंड असते, काही ठिकाणी गरम हवेचं ठिकाण असतं. गरमीत कसं लवकर दही लागतं ना, पण मला पूर्णपणे आठ तास लागलेले आहेत, दही एकदम छान लागलेलं आहे. आणि आठ तासानंतर मी दही हे ना दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं. तुम्ही एखाद वेळेस हे दही फ्रीजमध्ये नाही ठेवलात तरीही चालेल, तसंच वापरायला घेतलात तरीही चालेल, पण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे ना दहीला छान टेक्स्चर येतं, घट्टपणा येतो. आता मी तुम्हाला दाखवते दही किती भारी लागलंय ते.
हे बघा किती मस्त लागलंय दही, एकदम घट्टसर लागलंय. वरती पाणी आलंय काय बघा, अजिबात नाही आलंय. तुम्हाला समजत असेल ना किती घट्ट दही लागलंय ते. हे बघा किती भारी लागलंय दही. असं दही लागायला हवा, एकदम परफेक्ट हे दही लागलेलं आहे. हे बघा टेक्स्चर बघा, सगळ्या बाजूने एकसारखं आहे दह्याचं, पाणी नाहीये तळाला. हे बघा वड्या पाडता येतात दह्याच्या, एवढंच हे घट्टसर दही लागलंय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दह्यावरील एक मलाईचा लेअर आहे ना, हा वरचा एक लेअर असतो बघा, वरती मलाई साचलेली असते, ती आपल्याला काढून घ्यायची आहे लस्सीसाठी. अशी वरची वरची मलाई आहे ना ती आपल्याला काढून घ्यायची आहे. ही लस्सीसाठी तुम्ही फक्त काढायला विसरू नका हा. ही बघा अशी. सगळ्यात पहिल्यांदा आपण मसाला ताक तयार करून घेऊया. त्यासाठी हा मसाला तयार करून घेऊया. एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात घेऊया दोन चमचे जिरं, हिरवी मिरची, तुम्हाला ताक किती तिखट हवंय त्या अंदाजाने हिरवी मिरची घ्यायची. त्यानंतर आलं आणि मीठ. आपण आता हे मिक्सरला एकदम बारीक वाटून घेऊया. मिक्सरला हे बारीक वाटून घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं पाणी ओतायचंय आणि पुन्हा एकदा हे बारीक करून घेऊया मिक्सरला. हे बघा इथे एकदम बारीक अशी मी पेस्ट तयार करून घेतली. एकदम बारीक तयार करून घ्यायची आहे, कारण मठ्ठा पिताना ना मिरचीचे तुकडे, जिरं आणि आल्याचे तुकडे असे दाताखाली खाताना किंवा पिताना घशाला चांगले वाटत नाही हा, म्हणून एकदम बारीक हा आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला किती मठ्ठा बनवायचा आहे त्या अंदाजाने दही घ्यायचं. ह्यात मी दही घेतलंय. आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचंय. मठ्ठा ना हा एकदम घट्ट नसतो, हा पातळ असतो, त्या अंदाजाने आपल्याला जरा जास्तच पाणी ओतायचंय. आता आपल्याला हे पाणी आणि दही रवीन चांगलं असं घुसळून घ्यायचंय.
आपल्याला ह्याच्यात दहीच्या अजिबात गुठळ्या नाही ठेवायच्यात, एकदम स्मूथ असं हे दही तयार करून घ्यायचंय. मी आता हे डायरेक्ट रवीन घुसळते पाणी टाकून. तुम्ही सुरुवातीला दही थोडंसं मिक्सरला लावून घेतलात, पातळ करून घेतलात, मग त्याच्यात पाणी ओतून घुसळलात तरीही चालेल, लगेच होईल. हे बघा, असं एवढा पातळ आपल्याला मठ्ठा ठेवायचा आहे. असा पातळ ठेवायचा. आता आपण ह्याच्यात तयार केलेला मसाला टाकूया. तुम्हाला किती स्ट्रॉंग फ्लेवर हवाय मठ्ठ्याचा त्या अंदाजाने मसाला टाकायचा. मीठ आपण मसाला टाकलं होतं, पण तरी पण एकदा ताक घुसळून ना मीठ आपण चव चाखून बघायची, लागलं तर आणखीन टाकायचं, पण मीठ ना मिठात बरोबर टाकायचं, कारण मिठाशिवाय चांगलीशी चव लागत नाही. व्यवस्थित एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि वरतून आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर जास्त नाही टाकायची, थोडीच टाकायची, कारण जास्त टाकलात ना तर पिताना घशाला मग चांगली वाटत नाही, म्हणून अगदी थोडीशी टाकायची. आणि मठ्ठा दिसायला अगदी सुंदर दिसतो. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारा थंडगार असा मठ्ठा पिण्यासाठी तयार आहे. आता आपण मलाईदार लस्सी तयार करून घेऊया. या उरलेल्या सर्व दह्याची ना मी लस्सी तयार करणार आहे. आता आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. इथे मी साखर ना मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, पावडर तयार केली आहे, म्हणजे कशी लगेच दह्यात मिक्स होईल, विरघळेल. तुम्हाला लस्सी किती गोड हवी आहे त्या अंदाजाने साखर टाकायची. आणि एक चमचा वेलचीची पावडर. सुरुवातीला आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असे एकजीव करून घेतलं की पुन्हा आपल्याला रवींना हे मिक्स करून घ्यायचंय, म्हणजेच घोटून घ्यायचंय, घुसळून घ्यायचंय. लस्सीसाठी आपल्याला हे दही आहे ना रवीनच असं घुसळून घ्यायचंय. रवीन घुसळलात ना की लस्सी छान घट्ट होते. तुम्ही जर हे दही मिक्सरला लावायला गेलात, मिक्सरला लस्सी करायला गेलात ना तर खूपच असं पटकन दही हे पातळ होतं, म्हणून आपल्याला रवीनच असे घुसळून घ्यायचंय, म्हणजे छान घट्टसर मलाईदार लस्सी तयार होते.
रवीने घुसळून घुसळून मी एवढी अशी लस्सी पातळ केली आहे बघा. हे बघा, अशी एवढी आपल्याला ही पातळ ठेवायची आहे, मगच ती खायला चांगली वाटते. हा, फक्त रवीन घुसळायला थोडासा जास्त वेळ लागतो, पण लस्सीचं टेक्स्चर आहे ना एकदम भारी येतं हा टेक्स्चर, चव खूप छान लागते. हे बघा, अशी एवढी पातळ आपल्याला ही ठेवायची आहे. थंडगार मलाईदार लस्सी पिण्यासाठी तयार. आणि त्यावरती मलाई ठेवायची. घरच्या घरी मार्केटपेक्षा पण भारी हा या चवीची तयार होते ही लस्सी. कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. दुधापासून मी तुम्हाला दही, मसाला ताक आणि मलाईदार लस्सी बनवून दाखवलेली आहे. सगळ्या रेसिपी असायच्या तुम्ही घरी बनवून बघा, तुम्हाला आवडतीलच. आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.